100 हात्यारं बनवून झाले, ती वेटिंग चालू आहे, वेटिंग. आता काही कलर द्यायला चालू आहे, तर तिकडं बुकिंगची द्यायला चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, नंबर 1 कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आहे. सोयाबीनसाठी एक नंबर उपयुक्त आहे. बघा, सिंगल चाकाचं, डबल चाकाचं आपल्याकडे उपलब्ध आहे. चाकामध्ये बी आपण ॲडजस्टमेंट दिली आहे आणि मागं कोळप्यामध्ये बी ॲडजस्टमेंट दिली आहे. तुम्ही सांगताल तसं आपण बनवून देतोय. आता एवढी ऑर्डरची जवळजवळ ही 100 ऑर्डर होत्या, तेवढी बनवून रेडी झाली ती. आता एक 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 दोन दोन जशी हॉटेल तशी द्यायला चालू आहे ती. कलर मारून रोजची 10-20 10-20 होते ती. कलर वाळला की द्यायला चालू आहे डिलिव्हरी. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जेवढा होता होईल एवढं लवकर बुकिंग करा. बुकिंग केल्यानंतर आपण घरपोच पण डिलिव्हरी देतोय. तरी जेवढं लवकर होता होईल एवढं बुकिंग करा, कारण लेट बुकिंग झालं की पुन्हा कोळपणी यंत्र भेटायला आपल्याला लेट होतं शेतकरी बांधवांनो. त्याच्यामुळं बघा, एक नंबर माल आहे, एक नंबर हात्यार आहे ती, त्याच्यामुळं लवकर करा.